हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेत आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय, ज्या ट्विस्टबद्दल आपल्या कोणालाही माहीत नव्हतं की असं सुद्धा घडू शकतं. मग नेमकं घडलंय तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, lapandav मालिकेत आजपर्यंत आपल्याला असंच वाटायचं की सखी ही सरकारची मुलगी आहे. सरकार म्हणजे तेजस्विनी कामत, जी मुंबईतील एक मोठी बिझनेसमॅन आहे, जिच्या कंपनीचा टर्नओव्हर हा 10,000 कोटींपेक्षा जास्तच आहे. एवढी श्रीमंत सखीची आई म्हणजे सरकार सगळं काही करते, पण तिचं आपल्या मुलीवर प्रेम नाहीये. सखी तिची मुलगी जी आपल्या आईच्या प्रेमासाठी तरसलीये. आपल्या आईने आपल्याला सखी बाळा अशी हाक मारावी आणि मी सुद्धा तिला आई अशी हाक मारावी अशी जिची इच्छा आहे. पण सरकार सखीवर प्रेमच करत नाही, तिला कधी बाळा अशी हाक मारत नाही, दिवाळीला दिवाळीच्या शुभेच्छा देत नाही, एखादं गिफ्ट देत नाही, तिला कधी प्रेमाने कुशीत घेत नाही आणि चक्क सखीला स्वतःला आई अशी हाक सुद्धा मारू देत नाही. तू मला सरकारच म्हणायचं अशी तिची इच्छा आहे. त्याचबरोबर सखी जेव्हा 21 वर्षांची पूर्ण झाली तेव्हा सखीची संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची असं सरकारने ठरवलं होतं. पण वकिलांनी सखीच्या बाबांचं म्हणजेच राघव कामतचं जे शेवटचं मृत्यूपत्र होतं ते समोर आणलं आणि सरकारला सांगितलं की सखीचं 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढील 1 वर्षात लग्न झालं तरच ती संपूर्ण प्रॉपर्टी तुमच्या नावावर करू शकते, नाहीतर या प्रॉपर्टीचा ट्रस्ट होईल, तुम्हाला काहीच मिळणार नाही. त्यानंतर सरकारने सखीचं लग्न करून द्यायचं ठरवलं. हे सगळं तर सखीच्या प्रॉपर्टीसाठी ती करते एवढं आपल्याला समजलं होतं. पण त्यानंतर पुढचा खुलासा झाला आणि तो म्हणजे की सरकारने एका काल कोठडीमध्ये एका व्यक्तीला कोंडून ठेवलंय. सरकार या व्यक्तीला तुझी मुलगी सखी असं नेहमी म्हणत होती, त्यामुळे आपल्याला असं वाटलं की या कालकोठडीमध्ये तिने सखीच्या बाबांना म्हणजेच राघव कामतला स्वतःच्या नवऱ्याला कोंडून ठेवलंय. संपत्तीसाठी सरकार असं सगळं करते असं आपल्याला वाटत होतं. पण आता सगळ्यात मोठा खुलासा झालाय, कारण सरकारने कालकोठडीमध्ये ज्या व्यक्तीला कोंडून ठेवलं होतं ती व्यक्ती राघव कामत म्हणजेच सखीचे बाबा नाहीयेत, तर ही व्यक्ती चक्क सखीची खरी आई तेजस्विनी कामत आहे. मग आपल्या सर्वांना सुद्धा हा खूप मोठा धक्का बसलाय, कारण आजपर्यंत सरकारच सखीची आई आहे असं आपल्याला वाटत होतं, पण ती सखीची खरी आई नाहीये. तर सरकारने चक्क खऱ्या तेजस्विनी कामतला, खऱ्या सखीच्या आईला, राघव कामतच्या बायकोला किडनॅप करून मागील अनेक वर्षांपासून या कालकोठडीमध्ये डांबून ठेवलंय. मग हा सगळं प्रकरण नेमकं आहे तरी काय, हा सगळा ट्विस्ट नेमका आहे तरी काय, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, सरकार आणि तेजस्विनी या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. आपल्यासमोर जी तेजस्विनी कामत म्हणून सरकार म्हणून आली आहे ती सखीची खरी आई नाहीये, आपण तिला सरकार म्हणूया. आणि जी कालकोठडीमध्ये आहे ती सखीची खरी आई तेजस्विनी कामत आहे, तिचं नाव आपण तेजस्विनी म्हणूया. सरकार आणि तेजस्विनी या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहे, पण त्यांची ओळख एकच आहे. त्या एकसारख्या दिसतात, डुप्लिकेट आहेत आणि कदाचित या दोघी जुळ्या बहिणी सुद्धा असू शकतात. म्हणजे सरकार आणि तेजस्विनी या दोघी एकमेकांच्या सख्या बहिणी आहेत, जुळ्या बहिणी आहेत. काही वर्षांपूर्वी सखीच्या जन्माआधी राघव कामत एक मोठा बिझनेसमन होता आणि या दोघांची ओळख ही कॉलेजमध्ये झाली असावी. म्हणजे तेजस्विनी कामत आणि राघवची ओळख ही कॉलेजमध्ये झाली. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि राघवने चक्क तेजस्विनीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण हे सगळं काही सरकारला आवडलेलं नसेल, कारण सरकार ही आधीपासूनच महत्वाकांक्षी असेल. या दोघीही गरीब घरात जन्माला आलेल्या, आईबापाची गरिबी, परंतु सरकारला श्रीमंत व्हायचं असेल आणि श्रीमंत होण्यासाठी एखादा श्रीमंत नवरा पाहायचा, त्याच्याशी लग्न करायचं आणि मग आयुष्य आरामात राहायचं, मजा करायची, अशी सरकारची इच्छा. पण त्याच वेळेस जी सखीची खरी आई आहे, तेजस्विनी आहे, जिच्या प्रेमात सखीचे बाबा पडलेत, ती स्वभावाने खूप चांगली असेल. तिला पैशांपेक्षा, आयुष्य आरामापेक्षा चांगल्या नवऱ्याशी लग्न करावं आणि सुखात राहावं, समाधानाने जगावं अशी इच्छा असेल. आणि तिच्या या चांगल्या स्वभावामुळे राघव कामत तिच्या प्रेमात पडले असतील आणि सरकारला हेच आवडलं नसेल. पण त्यावेळेस तिचा नाईलाज झालेला असेल. राघव आणि तेजस्विनीचं लग्न झालं. त्यानंतर तेजस्विनी ही राघवच्या मोठ्या घराण्यात गेली. तेथे त्यांना सखी नावाची मुलगी झाली. अनेक वर्ष ते सुखाने राहिले. पण इकडे सरकार ही मात्र तळफडत होती. तिला तेजस्विनीचं हे सुख पाहवलं गेलं नाही आणि मग त्यानंतरच तिने एक खूप मोठा प्लॅन बनवला. सगळ्यात आधी तर तिने राघव कामतला म्हणजे सखीच्या बाबांना संपवलं, त्यांचा जीव घेतला. कारण जर राघव जिवंत राहिला आणि आपण तेजस्विनीला किडनॅप करून तिच्या जागी गेलो तर राघवला सत्य समजेल, तो आपल्याला ओळखेल आणि त्यानंतर आपल्याला त्या घरात राहता येणार नाही, हे सरकारला माहीत होतं. त्यामुळे सर्वात आधी तर तिने राघवचा काटा काढला, त्याला या जगातूनच दूर पाठवलं, आभाळात पाठवलं. आणि राघव गेल्यानंतर तिने चक्क तेजस्विनीला मारलं नाही, तर तेजस्विनीला त्या कालकोठडीमध्ये डांबून ठेवलं. तेजस्विनी ही कालकोठडीत गेली आणि सरकार तेजस्विनी कामत बनून तिच्या जागी आली. आणि शेवटी ती सखीची सखी पोरगी नव्हतीच, सखीला तिने जन्म दिला नव्हता. त्यामुळे सखीबद्दल तिच्या मनात प्रेम असणं हे तर दूर दूरपर्यंत शक्यच नव्हतं. त्यामुळे तिने सखीला स्वतःपासून दूर केलं.
जगासमोर असा आव आणला की मी राघव गेल्यानंतर त्याचा सगळा बिझनेस सांभाळते, मी आता बिझनेस वुमन बनलीये, त्यामुळे मला कुटुंबाचं, घरादाराचं, स्वतःच्या मुलीचं काही देणं घेणं नाहीये. आणि इतर लोकांना हे पटलं सुद्धा, सखीला सुद्धा कळलं नाही. सखी लहान होती, त्यामुळे आपली आईच बदललीये, ही आपली आई नाहीये हे सखीला कधी समजलंच नाही. घरातील लोकांना सुद्धा हे कळलं नाही, कारण जेवढा राघव हा खऱ्या तेजस्विनीला ओळखत होता तेवढं घरातील बाकी लोक हे तिला ओळखत नव्हते. त्यामुळे ही खरी तेजस्विनी नाहीये तर तिची जुळी बहीण आहे, डुप्लिकेट आहे हे घरातील कोणाला समजलं नाही. आणि मागील अनेक वर्षांपासून सरकारने खऱ्या तेजस्विनी कामतला या कालकोठडीमध्ये डांबून ठेवलंय आणि ती बिचारी सुद्धा अगतिकपणे मागील अनेक वर्षांपासून येथेच राहते. एक ना एक दिवस माझं सत्य जगासमोर येईल, मला सखीला भेटता येईल अशी आशा बाळगून ती मागील अनेक वर्षांपासून या कालकोठडीमध्ये खितपत पडलीये. पण आता ती या कालकोठडीतून बाहेर निघणार आहे सखीला भेटण्यासाठी. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की तेजस्विनी ही सरकारच्या गुंडांच्या तावडीतून या कालकोठडीतून बाहेर सुटणार, सखी सदन चाळीमध्ये येणार. पण ती सखीला भेटण्याआधीच सरकारचे गुंड तिला पकडतील, सरकारला याबद्दल माहिती देतील आणि मग आपण पहिल्यांदाच सरकार आणि तेजस्विनी या दोघींना एकमेकांसमोर पाहणार. तेजस्विनी ही जखमी असेल, दुःखी असेल, लाचार असेल. ती सरकारला विनंती करणार की मला माझ्या मुलीला पाहायचंय, तिला भेटायचंय. पण सरकार हे कधीच होऊ देणार नाही, कारण जर तेजस्विनी सखीच्या समोर आली तर तिचं एवढ्या वर्षांचं स्वप्न हे धुळीस मिळेल. मागील अनेक वर्षांपासून तिने जे जे काही केलंय ते सगळं चकनाचूर होईल. त्यामुळे ती हसू लागेल आणि म्हणेल, मी हे कधीच होऊ देणार नाही, तुझ्या मुलीला मी तुला कधीच भेटू देणार नाही. कारण जेव्हापासून ती वयात आलीये, तिला समजायला लागले, तेव्हापासून तिने एकच स्वप्न पाहिलं होतं, ते म्हणजे श्रीमंत होण्याचं. स्वतःच्या नावावर हजारो कोटी रुपयांची संपत्ती आहे, आपल्याकडे सत्ता आहे, हे स्वप्न तिने पाहिले आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठीच तिने आजपर्यंत सगळे कट कारस्थान रचले. स्वतःच्या सख्ख्या जुळ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त केला, तेजस्विनीच्या नवऱ्याला राघव कामतला मारलं. त्यानंतर सरकारने स्वतःच्या सख्ख्या बहिणीला कोंडून ठेवलं, डांबून ठेवलं आणि सरकार बनून येऊन बसली. आणि आता सखीची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची यासाठी ती हे सगळं षडयंत्र करते आणि हा सगळा प्लॅन तेजस्विनी जर समोर आली तर फेल होईल, त्यामुळे ती यासाठी नकार देणार आणि तेजस्विनीला पुन्हा त्या कालकोठडीमध्ये डांबून ठेवणार. पण आज ना उद्या सरकार आणि तेजस्विनी या दोघांचं सत्य संपूर्ण जगासमोर येईल, एवढं मात्र नक्की की तेजस्विनी आणि सरकार या दोघी सख्ख्या जुळ्या बहिणी आहेत. आणि आत्ता सखीची आई बनून, राघव कामतची बायको बनून जी सरकार संपूर्ण बिझनेस हँडल करते ती या संपत्तीची खरी मालकीण नाहीये, खरी वारसदार नाहीये.
आणि तिने किती मोठा गोंधळ घातलाय, काय काय षडयंत्र केलेत, हे सगळं जगासमोर येणार एवढं मात्र नक्की. मग हे सगळं येणार तरी कसं समोर? कोण असेल तो व्यक्ती जो सरकारचा खरा चेहरा जगासमोर आणणार? तर त्याचं उत्तर आहे कान्हा. एकतर कान्हाचं सुद्धा सत्य आपल्याला माहीत नाहीये. कान्हाला सखीशी लग्न करायचंय, सरकारच्या घरात यायचंय, ते सरकारला बर्बाद करण्यासाठी. मग कान्हाने जी गोष्ट सांगितली होती की त्याचे आईबाबा या जगात नाहीयेत आणि एका श्रीमंत व्यक्तीच्या गाडीने, सरकारच्याच गाडीने त्याच्या आईबाबांचा खून झाला होता, त्याच्या आईबाबांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि मग ते देवाघरी गेले होते. मग ही गोष्ट खरी आहे का? आणि कान्हाच्या आईबाबांचा ॲक्सिडेंट ज्या व्यक्तीने केला होता ती व्यक्ती सरकारच आहे का? त्यामुळेच तो येथे आलाय का हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच lapandav मालिकेमध्ये आता तरी एक मोठा खुलासा झालाय की सरकार आणि तेजस्विनी या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. सखीची खरी आई तेजस्विनी ही सरकारसारखी दिसते, त्यामुळे सरकारने तिला डांबून ठेवलंय आणि स्वतः तेजस्विनीच्या जागी येऊन सरकार म्हणून बसलीये. पण आता आपण जे ठरवलंय, आपण आता जो विचार केलाय की सरकार आणि तेजस्विनी या दोघी जुळ्या बहिणी आहेत, ते खरं असेल का? त्याचबरोबर राघव कामत आता या जगात नाहीये, त्याच्या मागे सुद्धा सरकारचाच हात असेल का? सरकारनेच त्याचा खून केला असेल का? त्याला ढगात पाठवलं असेल का? हे षडयंत्र सरकारनेच रचलंय का? याचा सुद्धा मोठा खुलासा होणार. आणि त्याचबरोबर तेजस्विनी कामत आता एकदा तरी सरकारच्या तावडीतून सुटलीये, सखीजवळ जाण्याचा प्रयत्न तिने केलाय, पण भविष्यात ती सरकारच्या तावडीतून पुन्हा सुटणार का? सखी किंवा कान्हाच्या समोर येणार का? सखी किंवा कान्हा या दोघांना तेजस्विनीचं सत्य समजणार का? हे सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये आपल्याला कळेल. आणि त्यापेक्षा मोठा ट्विस्ट येईल जेव्हा आपल्याला कान्हाचं सत्य समजणार. कान्हाने सखीला आपल्या आईबाबांबद्दल जी गोष्ट सांगितली ती खरी आहे का, ती सुद्धा आपल्याला कळेल. त्याचबरोबर कान्हा हा अनाथ मुलगा आहे, जर तो एवढा गरीब आहे, त्याचे आईबाबा हे अनेक वर्षांपूर्वी त्याला सोडून गेलेत, मग कान्हा ज्या व्यक्तीला भेटतो, हजारो लाखो रुपयांचा गॉगल वापरतो, ज्याने फ्रेंच परफ्यूम वापरला होता आणि गुरुजींना सुद्धा कळालं होतं, ते सुद्धा त्याच्याशी आदर देऊन बोलत होते. मग हा व्यक्ती कोण आहे जो त्या काळ्या गाडीमध्ये असतो, ज्याच्या हातात छडी असते, त्याचा आणि कान्हाचा काय संबंध आहे? कान्हा हा खरंच खूप श्रीमंत आहे का? हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळेल. आणि हे सगळे ट्विस्ट खूपच भारी असणार आहे, कारण lapandav ही मालिका नावाप्रमाणेच lapandav आहे. प्रत्येकाची एक वेगळी गोष्ट आहे, प्रत्येकाचं एक वेगळं रहस्य आहे आणि हे रहस्य येणाऱ्या काही दिवसांमध्ये बाहेर येईल, तेव्हा मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतील एवढं मात्र नक्की. आता तर जो काही ट्विस्ट आलाय तो खूप जबरदस्त आहे, कारण सरकार आणि तेजस्विनी या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत हे आपल्याला माहीतच नव्हतं. आपल्याला आजपर्यंत असं वाटायचं की पैशांच्या लालचेपायी सरकारला स्वतःच्या मुलीवर प्रेम नाहीये, फक्त पैसा आणि स्वतः ही स्वतःच्या नावावर असावी म्हणूनच तिने राघव कामतला पकडून ठेवलंय. सखीशी ती चांगली वागत नाहीये, पण ती राघव कामतची खरी बायकोही नाहीये आणि सखीची खरी आई सुद्धा नाहीये हे आपल्याला माहीतच नव्हतं. आणि हा खुलासा खूपच धक्कादायक आहे. खरंच lapandav मालिकेमधला आजपर्यंतचा हा सगळ्यात भारी ट्विस्ट आहे. आणि जेव्हा तेजस्विनी सगळ्यांसमोर येईल, सरकार आणि तेजस्विनी या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहे हे संपूर्ण जगाला समजेल, तेव्हा तर खूपच मजा येईल एवढं मात्र नक्की. जगाच्या समोर येण्याआधी सरकार आणि सखी या दोघींचा हा ट्विस्ट सगळ्यात समोर येण्याआधी आपल्याला असं कळेल की तेजस्विनी ही कान्हा किंवा सखीला भेटलीये आणि हे दोघे तिला लपवून ठेवतील, सरकारसमोर हे सत्य येऊ देणार नाहीत आणि हळूहळू सरकारविरुद्ध पुरावे गोळा करतील. म्हणजेच संपूर्ण जगासमोर तिचं सत्य आणता येईल आणि तिलाच कालकोठडीत म्हणजेच तुरुंगात पाठवता येईल. पण हे सगळं होत असताना सखी आणि कान्हाच्या लग्नाचं काय होणार? या दोघांचा साखरपुडा होणार का? या दोघांचं लग्न होणार का? आणि या सगळ्या ट्विस्टमध्ये या दोघांची लव्ह स्टोरी आपल्याला पाहायला मिळेल का? हे सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असेल. कारण जर सरकार, तेजस्विनी, राघव या सगळ्यांच्या आयुष्यातील वेगवेगळे रहस्य शोधून काढायचे असतील तर कान्हा आणि सखीची गट्टी जमणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. दोघे एकमेकांबरोबर असले तरच ते हे सगळं शोधून काढू शकतील, नाहीतर त्यांच्यात वाद होत असले, त्यांचं लग्नच झालं नाही, त्यांच्यात प्रेमच झालं नाही तर सरकारला त्यांना वेगळं करणं जास्त सोपं जाईल आणि मग हे दोघे कधीच एकत्र येऊ शकणार नाही आणि त्यांना हे सगळे रहस्य कधीच शोधून काढू शकणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही lapandav मालिका आवडते ना? या मालिकेत सरकारचं जे कॅरेक्टर आहे, आता तेजस्विनीबद्दल जो खुलासा झालाय, कान्हा याचा भूतकाळ काय हे सुद्धा कळायचं बाकी आहे आणि त्याच वेळेस सखीसारखी निरागस आणि साध्या भोळ्या मुलीचं पुढे काय होणार हे पाहण्यात तुम्हाला सुद्धा इंटरेस्ट वाटतोय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.